नाशिकमधील रस्ते गुळगुळीत झाल्याने अपघातांचे प्रमाण वाढले. यामुळेच नागरिकांनी सूचना फलकांची व पांढऱ्या पट्ट्यांची मागणी केली. बघूया ही सविस्तर बातमी.
नाशिक शहरातील बहुतांश रस्ते हे सिमेंट काँक्रिटीकरण करण्यात आलेत. यातील जुना आग्रा महामार्ग आणि कुसुंबा रस्त्यावर वाहनांच्या गतीला मर्यादा बसावी म्हणून ठिकठिकाणी मोठे गतिरोधक टाकण्यात आलेत. मात्र गतिरोधक टाकल्यानंतर त्यावर पांढरे पट्टे, रिफ्लेक्टर नसल्याने परिणामी गतिरोधकावर आदळून अपघात होण्याच्या संख्येत वाढ झाली आहे. एकीकडे शहरातील रस्ते गुळगुळीत झाले असले तरी दुसरीकडे अपघात देखील वाढू लागल्याने काम पूर्ण झालेल्या रस्त्यांवर गतिरोधकांवर पांढरे पट्टे मारावेत अशी मागणी नागरिकांनी, वाहन चालकांनी केली आहे. शहरात गेल्या 2 वर्षात टेहेर चौफुली ते चर्चगेट, मोसम पूल ते गिरणा पूल, कुसुंबा रोड ते करीमा नाका, जुना आग्रा महामार्गावरील सखावत हॉटेल ते ओढावी नाला, सोमवार बाजार ते चर्चगेट, मसगा विद्यालय ते RBH शाळेपर्यंत सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम झाले. अनेक रस्त्यांची कामे होऊन वर्ष उलटले. रस्त्यावर महापालिका किंवा संबंधित ठेकेदाराने पांढरे पट्टे आणि दिशादर्शक फलक लावले नाहीत. त्यामुळे टेहेर चौफुली ते चर्चगेटचा रस्ता मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्यावर रबरी गतिरोधक टाकले असून ते सर्व खराब झालेत. जुना आग्रा रस्त्यावरील मोसम पूल ते गिरणा पूलपर्यंत मोठे गतिरोधक टाकण्यात आले. यातील काही गतिरोधकावर पांढरे पट्टे मारले नसल्याने वाहन चालकांना अंदाज येत नाही. गतिरोधकावर दुचाकीसह इतर वाहने आदळून अपघात होत आहेत. कुसुंबा रस्त्यावरची परिस्थिती अशीच आहे. रस्त्यावर दिवसभर प्रचंड दळणवळण असते. येथे नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. येथील जुना आग्रा रस्त्याचे फेज 3 पर्यंत काम पूर्ण झाले. नवीन बसस्थानक ते देवीचा मळा, ओढावी नाल्यापर्यंत, मोसम पूल ते टेहेर चौफुली, मोसम पूल ते मोची कॉर्नर यांसह अनेक रस्ते अजूनही पांढऱ्या पट्ट्यांपासून वंचित आहेत. शहरात अनेक वाहन चालक मनमर्जीप्रमाणे वाहन चालवतात. बेशिस्त वाहतुकीमुळे येथे नवीन बसस्थानक, कुसुंबा रोड, जुना आग्रा रोड आदी ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या नित्याचीच झाली आहे. Bureau report, Saprem Marathi.